परभणी घटनेच्या निषेधार्थ कबनूरमध्ये कडकडीत बंद. परभणीमध्ये संविधान शिल्पाची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ कबनूर येथे शुक्रवारी बौद्ध समाज व ग्रामस्थांच्या वतीने निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी गावातील व्यावसायिक दुकानदार यांनी आपले सर्व व्यवहार बंद ठेवून बंदला पाठिंबा दिला व कडकडीत बंद पाळण्यात आला.
परभणी येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ कबनूर बंदचे आवाहन केले होते. शुक्रवारी सकाळी 11च्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रत्नाप्पा कुंभार चौक ते साठेनगर अशी निषेध रॅली काढण्यात आली. यानंतर चौकामध्ये निषेध सभा घेण्यात आली. यावेळी परभणीमध्ये संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कठोरात कठोर कारवाई करावी, त्याला फाशीची शिक्षा करण्यात यावी, लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अमानुषपणे लाठी चार्जचा आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यानंतर निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी सरपंच सुलोचना कट्टी, बाबासो शिंगे, नेताजी कांबळे, अल्ताफ मुजावर, नंदकुमार गोंधळी, नारायण फरांडे, बीजी देशमुख, दिलीप शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संजय कट्टी, विपुल धनवडे, प्रमोद शिंगे, रमेश कांबळे, प्रज्वल शिंगे, सुहास कांबळे, बाबासो शिंगे, अतुल कांबळे, अभिजित कांबळे यांच्यासह कार्यकर्ते, ग्रामस्थ यांचा सहभाग होता. यावेळी शिवाजीनगर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.